ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण स्वामींनी राधा वेश्या आणि नागनसूरच्या गोसाव्यावर केलेल्या कृपेची कथा ऐकूया. एकदा अक्कलकोटला गुरु गिरिनारी एका उंच टेकडीवर बसले होते. तिथे राधा नावाची एक वेश्या आली. समर्थांना नमन करून फलादी अर्पण करून तिने त्यांच्या पुढे गायनाला सुरुवात केली. काही दुष्ट लोकांनी प्रभूंची परीक्षा घेण्यासाठी राधेला तिथे पाठवले होते. ते लोक दुरून हावभाव करून राधेला खुणावीत होते. राधा गोरी होती, सुंदर होती, तरुण होती. तिचे वय फक्त 20 वर्षांचे होते. ती हावभाव कटाक्ष करून नखरे दाखवून स्वामींना भुलवू पाहत होती. इतक्यात राधाच्या मनात विचार आला, मी सुंदर रूपयौवन आहे, माझ्यासारख्या स्त्रीचा संग यतीश्वरांना घडला असेल का? राधेच्या मनातला विचार जाणून श्रीगुरु म्हणाले, स्त्री आणि पुरुषामध्ये काय भेद असतो ग? मनातले जाणल्यामुळे राधाबाई चकित झाली आणि खाली बघून हळूच म्हणाली, स्त्रियांना भगेंद्रिय आणि स्तन असतात, पुरुषांचे अवयव वेगळे असतात. तेव्हा स्वामी म्हणाले, वेश्ये, तुझे अवयव ब्राह्मणाला अर्पण कर आणि तू निरावयव होऊन निरामय हो आणि ब्रह्मपदाला प्राप्त हो. ते ऐकून गणिका घाबरली. तिने स्तनांकडे पाहिले, ते अजिबात नाहीसे झाले होते. स्तन गेल्यावर तिला पश्चाताप झाला. तिची विषय वासना जळाली. काही व्याधी, रोग, उपाधी नसताना ब्रह्मदेवाच्या करणीत कसा काय बदल झाला? ते दुष्ट लोक खाली माना घालून निघून गेले. त्यानंतर त्यांनी परत कधीही स्वामींची टिंगलटवाळी केली नाही. राधेचे चित्त श्री गुरुचरणी रंगले. वस्त्र अलंकार टाकून तिने पांढरे वस्त्र परिधान केले. महाराजांनी तिला काशी वृंदावनात जायची आज्ञा दिली. तिने त्यांच्या पायी मस्तक ठेवून काशी वृंदावनात अखंड दर्शन देण्याची विनंती केली आणि श्रीकृष्ण दत्तात्रयांना नमन करून गुरुकृपेने विरक्त होऊन समर्थांचे गुणगान गात ती निघाली. ती मुखाने सतत श्री गुरुदेव दत्त असे म्हणत असे. समर्थ कृपेने इतक्या लहान वयात तिला ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती झाली होती. अक्कलकोटाजवळ नागणसूर नावाचे एक गाव आहे. तिथे एक सात्विक आणि विरक्त असा गोसावी राहत होता.
या युगामध्ये दत्तात्रयांचे दर्शन व्हावे म्हणून तो खूप वर्षेपर्यंत अनुष्ठान करत होता. परंतु दर्शन न झाल्यामुळे तो उदास होऊन फिरत फिरत अक्कलकोटला आला. स्वामींचे दर्शन घेऊन तो हात जोडून स्तब्ध उभा राहिला तर स्वामींनी त्याला ब्रह्मा विष्णू महेश रूपात दर्शन दिले. शंख, चक्र, डमरू, त्रिशूळ, माला, कमंडलू, सुंदर वदन, अभयहस्त, श्वानरूपाने चार वेद, कामधेनू, रिद्धी सिद्धी या सर्वांसहित दर्शन झाल्यावर गोसाव्याने साष्टांग दंडवत घातले. कृतार्थ झाला. अनेक जन्माचे पुण्य उदयाला आले. गोसाव्याने हर्षभरीत होऊन प्रभूंची स्तुती केली. पुढे गुरूंच्या आज्ञेने तो मातापुरी निघून गेला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.